आता सध्या खूप लोक राजस्थानमध्ये एक क्षेत्र आहे खाटूश्याम म्हणून, तिकडे जात आहे. तिकडे काहींना काहीच माहिती नाही, फक्त गाणं ऐकलं निघाले, आले जाऊन. का कुठे गेले होते खाटूश्याम, कोण आहे खाटूश्याम काहीच माहित नाही महाराज. खाटूश्याम म्हणजे बर्बरीक, ज्यानं आपलं धर्माकरता शरीर समर्पित करून टाकलं, विचारच केला नाही. ऐका, मी पुढे जातो. समर्पित भक्ती करता, देवाकरता, धर्माकरता समर्पित करणारे लोक आहे. बर्बरीक हा पा पाच पांडवांमधले भीमदादा बरं का. आणि भीमाचं एका दिवसाकरता लग्न हिडिंबा राक्षसिनी करता वनामध्ये झालं होतं. हे सगळं तुम्ही महाभारत पहा. त्या हिडिंबा राक्षसिनीपासून एक मुलगा जन्माला आला, ज्याचं नाव आहे घटोत्कच, ज्याने ज्याने युद्धामध्ये फार मोठं सहकार्य केलं नाही का. कर्णाकडे जे अस्त्र आहे नाही का, जो अर्जुनावर टाकण्याकरता ज्यानं इंद्राकडनं मागितलं होतं, त्या अस्त्राचा निपात जर घटोत्कच रथा तिथं आला नसता तर ते झालं नसतं. महत्त्वाची भूमिका बजावली. तर त्या घटोत्कचाचा मुलगा हा बर्बरीक आहे. संजय गावकर, या मुलाचं नाव काय आहे? बर्बरीक आहे. वडिलांपेक्षा दहा पटीनं ताकदवान असणारा, कारण त्यानं साधना करून बरं का तीनच बाण मिळवले होते देवीकडनं, पण त्या तीनच बाणांमध्ये अशी ताकद होती, कोणत्याही जरी त्या युद्धामध्ये जर तो गेला आणि त्या युद्धामध्ये त्यानं त्याचा वापर केला का त्या त्या पार्टीचा विजय नक्की आहे बरं का. असे बाण होते, म्हणजे म्हणून तीन बाण केदारी, लक्षात घ्या, असे ते बाण होते महाराज. मग ते इकडे युद्ध वगैरे सुरू होणार तर तो पण युद्धामध्ये भाग घ्यायला निघाला. आता खेळतो येण्याची खेळावा महाराज. हे पहा, युद्ध सुरू व्हायच्या अगोदर काही काही गोष्टी अशा करून ठेवलेल्या आहे कन्हैयालालनी नाही का. अर्जुनाकड आपलं कर्णाकडले कवच, कानातले कुंडल हे काढून घेतले. नसते काढले तर अर्जुनाच्या पिढ्यांमधला कोणताही माणूस आला असता तरी कर्णाला मारू शकला नसता. एकाच्या काही वाडे उगवी बहुताचे कोडे. तर बर्बरीक ज्यावेळेस युद्धामध्ये भाग घेण्याकरता निघाला ना, त्यावेळेस भगवान कन्हैयालालनी कृष्णानी त्याला मध्ये जंगलामध्ये अडवलं बरं का. आणि अडवल्यानंतर म्हणजे ब्राह्मणाचं रूप घेतलं. बर्बरीक कहा जा रहे हो, कुठं चाललात म्हटले तू. म्हटले प कौरव म्हणजे युद्ध आहे महाभारताचं, त्याच्यामध्ये मी पण सहभाग घेण्याकरता चाललोय. म्हटले कोणत्या ताकदीवर तू त्या युद्धामध्ये सहभाग घेतोय? म्हटले माझ्याकडे तीनच बाण आहे आणि मी तीन नाही एकाच बाणामध्ये मी युद्ध समाप्त करू शकतो, एवढी माझी ताकद आहे. पण ऐका म्हटले, दाखव म्हटले तुझी ताकद. म्हटले चला म्हटले मी तुम्हाला ब्राह्मण बुवा, मी तुम्हाला माझी ताकद दाखवतो. ते एका वडाच्या दाट अशा वडाच्या झाडाजवळ घेऊन गेले आणि म्हटले गुरुजी, हे वडाचे जेवढे पानं आहे ना, जेवढे वडाचे पानं आहे ना, हा भव्य दिव्य वड एकाच बाण काढणार आणि महाराज मी त्या बाणामध्ये बाणामध्ये सगळ्या वडाच्या पानांना छिद्र पाडणार.
कन्हैयालाल म्हटले ठीक आहे, दाखव पाडून, तुझी ताकद दाखव. त्यानं बाण काढला, धनुष्याला लावला. ते बघा तुम्ही महाभारतामध्ये ध्यान करण्याची पद्धती. तेवढ्यामध्ये कन्हैयालालने एक पान तोडलं आणि स्वतःच्या पायाखाली ठेवलं. ऐका, पायाखाली ठेवलं आणि दाबलं ते पान. यानं ते ध्यान सोडलं, बाण धनुष्याला लावला. बाण सोडल्याबरोबर की काही सेकंदामध्ये जेवढे वडाची पानं होते ना सगळ्यांना छिद्र पडले काही सेकंदामध्ये. अरे बापरे, बर का. पण तो बाण परत भात्यामध्ये रिटर्न आला नाही. बर्बरीक म्हटलं हा बाण रिटर्न का नाही आला? बाण रिटर्न नाही आला म्हणजे कुठलं तरी पान शिल्लक राहिलंय, कुठलं तरी पान शिल्लक राहिलंय. म्हणून त्या बाणाला आज्ञा केली, जिथलं पान शिल्लक राहिलं तू तिथं जाय. ऐका, मग जो पाय ठेवलेला होता ना तो पाय भगवान कृष्ण परमात्मा पायावर तो बाण आला, पण तो बाण देवाच्या पायाला छेदू शकत नव्हता बर का. आणि छेदू शकत नव्हता. त्यावेळेस बर्बरिकनं विनंती केली, प्रभू तुमच्या पायाखाली एक पान आहे म्हटले बरं का, पाय काढा म्हटले. पायही काढायची गरज पडली नाही, पण ज्यावेळेस पाय काढला खाल्ल्या बाणाला छिद्र पडलेलं, पानाला छिद्र पडलेलं होतं बरं का. देव म्हटले हा तर घातक आहे, घातक आहे, हा युद्धामध्ये आला नाही पाहिजे. कारण त्याचं कारण असं होतं, हा मस पांडवांचाच नातू होता, भीमाचाच नातू होता, पण त्यानं एक पण असा केलेला होता, आईला वचन दिलेलं होतं, आई जी पार्टी निर्बल राहील त्या पार्टीला मी मदत करेल, जी पार्टी कमी बलवान राहील त्या पार्टीला मदत, जी निर्बल होईल बुवा म्हटले त्या पार्टीला मदत होईल. आणि मग तिथं भीमदादा पाच पांडव गोळा झाले, म्हटले बर्बरीक तू या युद्धामध्ये सहभाग घेऊ नको बरं का. म्हणजे आजोबा म्हटले भीमदादा, अहो कृष्णा काही पागल झाला का? एवढी मोठी शक्ती आहे माझ्या नातवाकडे आणि तू याला भाग का घ्यायला लावू राहिला नाही? तर भीमदादाला कन्हैयालाल म्हटले, भीमा तू फक्त आत्ताच पाहतोय, तुला पुढचं दिसत नाही. <laughs> आणि मी अठराव्या दिवसाचं पाहतोय, त्याच्यामुळे हा युद्धात आला नाही पाहिजे. म्हटले का नाही आला पाहिजे? म्हटले याने याच्या आईला वचन दिलंय की मी निर्बल पार्टीला मदत करणार. अरे म्हटले मग निर्बल तर आपणच आहे ना, सध्या कोण आहे निर्बल? आपणच आहे. सात अक्षयणी सैन्य आपल्याकडे आहे आणि त्यांच्याकडे अकरा अक्षयणी सैन्य, त्यांच्याकडे द्रोणाचार्य आहे, कृपाचार्य आहे, भीष्माचार्य आहे, कर्ण आहे, एवढे महारथी आहे ना, आपल्याकडे जास्त कुणीच नाही आहे. म्हटले तू आहे तर तू पण शस्त्र हातात धरणार नाही, निर्बल पार्टी आमची आहे. त्यावेळेस कन्हैयालाल म्हटले सध्या जरी तुम्ही निर्बल आहे पण युद्ध निम्म झाल्यानंतर तुमची पार्टी जड होणार आहे. आणि मग हा तुमचा विचार ना करता तुम्ही धर्माच्या बाजूला लढताय का तुम्ही त्याचे नातेवाईक आहे, हा त्याच्या आईच्या वचनाला जागणारे. कौरवांची पार्टी कमी बलवान झाली का हा तुमची पार्टी सोडणार? आणि मग अमुक अमुक पार्टी.
आणि मग हा ऐका, मग बर्बरीकचा विषय हा डोक्यात आला. म्हटले बर्बरीक, मी माझा अवतार धर्म स्थापना करताय, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम आणि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, केला नारायणी अवतार, नाही का. आणि तू माझ्या धर्म कार्याकरता अडचण निर्माण होतोय, तू जर या युद्धामध्ये भाग घेतला बर्बरीक तर या युद्धाचा निकालच लागणार नाही. कधी तू इकडे, कधी तू इकडे, कधी तू इकडे, कधी तू इकडे, त्याच्यामुळे युद्धाचा निकाल अठरा काय अठराशे दिवस सुद्धा लागणार नाही. तू युद्धात भाग घेऊ नको. बर्बरीक म्हटलं जोपर्यंत मी जिवंत आहे, मी क्षत्रिय आहे, युद्धात तर राहावंच लागेल. आणि मग बर्बरीकच्या लक्षात आलं आता देवाला आपल्याकडनं काय पाहिजे. बर्बरीकनं काय सांगितलं माहिती आहे? बस मी युद्धात तोचपर्यंत भाग घेणार नाही, ज्यावेळेस मी माझं देह समर्पित करेल तोपर्यंत, मग त्यानंतर युद्धात सहभाग घेण्याचा काही प्रश्न राहणार नाही. कृष्णाचा उपदेश त्याला पटला. देवाला काय पाहिजे आपल्याकडनं, त्यानं बाण काढला आणि त्या बाणाला आज्ञा दिली बरं का, बाणाला आज्ञा दिली, मी माझ्या स्वइच्छेनं माझं शिर हे भगवान कन्हैयालालच्या चरणी अर्पण करतो. ऐका, पण त्याने अर्पण करायच्या अगोदर सांगितलं, कृष्णा माझ्या दोन इच्छा होत्या, एकतर मला हे युद्ध पाहायचं होतं, त्याचा सहभाग घ्यायचा होता आणि मला निर्बलाला मदत करायची होती. कृष्ण म्हटले तथास्तु. बाण त्यानं सोडला स्वइच्छेनं, स्वतःचं मुंडकं उडालं आणि ते पडत असताना हे श्याम म्हटलं, पायावर पडलं कृष्णाच्या, पण ते हे श्याम म्हटलं. आणि मग त्या पडलेल्या मुंडकाला कन्हैयालांनी जिवंत केलं. नीट ऐका बरं का. आणि त्या बर्बरीकला सांगितलं, बर्बरीक तुझी पहिली इच्छा आहे ना, तुला युद्धात तर सहभाग घेता नाही आला, पण तू अठरा दिवसाचं युद्ध तू पाहू शकतो उंच टेकडीवर ब ते मुंडकं तिथं थांबून. दुसरं सांगितलं, ज्या पायाला तुझा माझा बाण लागला ना तोच पाय माझ्या अवतार सांगतेचं कारण ठरेल, तिथंच मी निर्बल राहील. तु तुझी ताकद इतकी मोठी आहे का म्हणून भिल्ले वे दिले शारंगधरी. बाण कुठं मारला? तिथं मारला बरं का. हे मर्म आहे, म्हणजे भगवान परमात्मा देखील पायापाशी कच्चे राहिले, एवढा बर्बरीक ताकदवान होता. लक्षात घ्या, माझ्या अवतार अवताराच्या समाप्तीचं कारण हा तुझा बाण असेल म्हटले. आणि तिसरं ऐक, तू इथून पुढे बर्बरीक नावाने प्रसिद्ध राहणार नाही तर माझ्या नावाने, म्हणून खाटू श्याम. काटलेलं मुंडकं समर्पित केलं ना, तू खाटू श्याम नावाने प्रसिद्ध होशील. आणि चौथी इच्छा तुझी काय होती का मला निर्बलाला मदत करायची. अठरा दिवसांच्या निर्बलांना काय मदत करतो? इथून पुढे जे जे निर्बल तुझ्याकडे येतील, म्हणजे मानसिक मानस मनानं निर्बल झालेले, शरीराने निर्बल झालेले, परिस्थितीनं हतबल झालेले, तुझ्या चरणावरती आले, तुझं दर्शन घेतलं अंतकरणापासून आणि त्यावेळेस तू त्यांना आशीर्वाद दिला का तू ते ते बलवान तुला करतील. पाचवं गोष्ट सांगतो प्रभाकर बाबा, कन्हैयालालनी त्याला का शरीर समर्पित केलं आपलं धर्माकरता, म्हणून काय वरदान दिलं माहितीये? जे वृंदावनामध्ये कपडे मला चढवले जातात ना, माझेच वस्त्र तुला राहतील म्हटले. तसाच शृंगार राहील, तसाच मोरपंख राहील, तसेच भोग तुला लागतील. हा कृष्णाचा आशीर्वाद आहे. म्हणून धर्माकरता देशाकरता समर्पित करणारे लोक आहे.